नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या जीवनात खूप महत्वाचा आहे, पण आपण अनेकदा त्याकडे म्हणजे दुर्लक्ष करतो.
हं.
तो विषय आहे संयम.
अगदी खरंय.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचा संयमाची ताकद, जीवनाचा खरा मंत्र हा लेख आहे आणि आज आपण त्यातील विचारांवर जरा सखोल चर्चा करणार आहोत. तर आजच्या या विश्लेषणाचा उद्देश काय, तर या लेखाच्या मदतीने संयम म्हणजे नक्की काय, त्याचं महत्त्व काय आणि हो, लेखक म्हणतात तसं हा संयम वाढवायचा कसा, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कारण खरं पाहिलं तर आपल्याला सगळं काही अगदी अम, लगेच हवं असतं, नाही का?
हो, ती इन्स्टंटची सवय लागली आपल्याला.
बरोबर. दोन मिनिटात नूडल्स, एका क्लिकवर माहिती, लगेच यश.
हम्म.
पण लेखक काय म्हणतात की ही जी घाई आहे ना, तीच आपला मोठा शत्रू आहे, मोठा अडथळा.
बरोबर.
मग संयम म्हणजे फक्त वाट पाहणं की काहीतरी वेगळं आहे की काय? चला बघूया.
हो, आणि लेखकाने सुरुवातीलाच हा मुद्दा छान मांडलाय.
हं.
ते म्हणतात की मानवी स्वभाव असतोच थोडा उतावळा.
हां.
म्हणजे यश पटकन हवं, समाधान लगेच हवं, वाट बघायला नको वाटते.
हं. हं. अगदी.
पण गंमत अशी आहे की निसर्गाची जी पद्धत आहे ती याच्या अगदी विरुद्ध आहे.
बरोबर.
निसर्गाची स्वतःची एक लय आहे, एक वेळ आहे.
हं.
लेखक निसर्गाचा दाखला देतात बघा.
खूप सुंदरपणे.
हो.
काय म्हणतात ते?
ते विचारतात, बी पेरल्या पेरल्या लगेच झाड उगवतं का?
नाही ना.
नाही, अर्थातच नाही.
हं.
त्याला रुजायला, अंकुरायला, वाढायला वेळ लागतो.
बरोबर.
मग झाडाला फळ यायला त्यासाठी ऋतूंची वाट बघावी लागते.
हां.
लहान बाळाचं उदाहरण घ्या, ते मोठं व्हायला वर्षानुवर्ष लागतात.
हं. बरोबर.
म्हणजे निसर्गात प्रत्येक गोष्टीसाठी एक, काय म्हणतात त्याला, योग्य वेळ ठरलेला आहे.
अच्छा.
आणि लेखकाचं म्हणणं आहे की हा जो नैसर्गिक वेळ आहे, ही जी निसर्गाची लय आहे, ती आपण स्वीकारायला शिकलो पाहिजे.
म्हणजे ती स्वीकारली की
की जीवनातले अनेक तणाव, अनावश्यक संघर्ष कमी होतात आपोआप.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे निसर्गाच्या गतीने चालणं हा संयमाचा एक भाग झाला. पण मग संयम म्हणजे नेमकं काय? फक्त निष्क्रियपणे वाट बघत बसणं?
नाही नाही, अजिबात नाही. आणि इथेच लेखकाने एक खूप छान व्याख्या दिली आहे.
काय?
ते म्हणतात, संयम म्हणजे केवळ थांबणे नव्हे, तर योग्य वेळेपर्यंत स्वतःला स्थिर ठेवणे.
स्थिर ठेवणे?
हो, या स्थिर ठेवणे यावर त्यांचा भर आहे. म्हणजे बाहेर परिस्थिती कशीही असो, मनात चलबिचल न होतेता शांत राहणं, संतुलित राहणं.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची आंतरिक शक्ती झाली.
अगदी. केवळ वेळेचा अपव्यय नाही, ही निष्क्रियता नाही, तर एक सक्रिय मानसिक अवस्था आहे.
स्थिर ठेवणे ही कल्पना खरंच खूप मनारिक आहे. म्हणजे फक्त शारीरिक नाही, तर मानसिक आणि भावनिक पातळीवरची स्थिरता.
बरोबर.
आणि लेखक पुढे असंही म्हणतात की संयमी माणूस सहसा पराभूत होत नाही. असं का?
अ, त्याचं कारण ते असं देतात की संयमी व्यक्ती घाईगडबडीत निर्णय घेत नाही, भावनेच्या आहारी जात नाही, ती व्यक्ती विचार करायला वेळ घेते.
हं. अच्छा, म्हणजे परिस्थितीचं नीट आकलन करते.
अगदी. आणि मगच योग्य वेळी योग्य कृती करते.
त्यामुळे चुकायची शक्यता कमी होते.
नाही तर उतावीळपणात काय होतं?
निर्णय चुकतात आणि मग पश्चाताप. संयमी माणूस हे टाळू शकतो. तो प्रतिक्रिया नाही देत, प्रतिसाद देतो, विचारपूर्वक.
हे पटण्यासारखं आहे. म्हणजे संयम आपल्या निर्णय क्षमतेवर थेट परिणाम करतो. पण मग प्रश्न उरतो की हा संयम, ही स्थिरता वाढवायची कशी? आजच्या जगात तर सगळं इतकं वेगवान आहे. लेखकाने काही उपाय सांगितले आहेत का?
हो, नक्कीच. आणि ते उपाय खूप व्यावहारिक आहेत असं मला वाटतं. त्यांनी तीन महत्वाचे टप्पे सांगितले आहेत.
अच्छा, तीन टप्पे.
हो. पहिला टप्पा आहे आपल्या विचारांची तपासणी करणे.
विचारांची तपासणी म्हणजे कसं?
म्हणजे बघा, जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे ठरलेल्या वेळेत होत नाही, तेव्हा काय होतं?
चिडचिड होते, निराशा येते.
बरोबर, नकारात्मक विचार येतात. लेखक म्हणतात, अशा वेळी थांबा, स्वतःच्या विचारांचं परीक्षण करा.
हम्म.
स्वतःला विचारा, जर ही गोष्ट तिच्या योग्य वेळीच पूर्ण होणार असेल, तर आत्ता इतकं अस्वस्थ होण्यात काय अर्थ आहे? कदाचित हीच योग्य वेळ नसेल.
हा प्रश्न स्वतःला विचारणं हे खरं तर अ, साधं वाटलं तरी कठीण असेल, नाही का?
हो, नक्कीच. जेव्हा अपेक्षाभंग होतो, तेव्हा असा शांत विचार करणं हेच एक आव्हान आहे.
महाविचार एकदा करून पुरेसा आहे की सतत करत राहायचं?
नाही, लेखक याला एक सततची सवय म्हणून बघायला सांगतात. एकदा करून सोडून देण्यासारखं नाहीये.
अच्छा.
जेव्हा जेव्हा मन उतावळी होईल, अस्वस्थ होईल, तेव्हा तेव्हा हा प्रश्न स्वतःला विचारायचा. ही मनाला शांत करण्याची, वस्तुस्थिती स्वीकारायला शिकवण्याची एक पद्धत आहे.
पण याचा अर्थ प्रयत्न सोडून द्यायचे असा नाही ना?
अजिबात नाही. लेखक तेही स्पष्ट करतात. प्रयत्न सुरू ठेवायचे, पण फळाची अपेक्षा करताना घाई नको किंवा ते लगेच मिळालं नाही तर अस्वस्थ व्हायचं नाही. योग्य वेळ येईल यावर विश्वास ठेवायचा. हा समतोल महत्वाचा आहे. निसर्गाकडून शिकणे.
अच्छा, परत निसर्गाकडे.
हो, आपण सुरुवातीला बोललो होतो ना निसर्गाच्या लयीबद्दल. लेखक परत त्याच मुद्द्यावर येतात. ते म्हणतात, निसर्गाचं निरीक्षण करा.
हम्म.
सूर्य रोज अगदी वेळेवर उगवतो, मावळतो. ऋतू ठराविक क्रमाने येतात जातात. झाडं हळूहळू वाढतात. नद्या कशा शांतपणे वाहतात.
बरोबर.
कुठे दिसतंय का निसर्गात अनावश्यक घाई, गडबड, गोंधळ? नाही. सगळं कसं एका नैसर्गिक शिस्तीत, लयीत चालू असतं.
पण आजच्या शहरी जीवनात निसर्गाच्या जवळ जाणं किंवा निरीक्षण करणं अनेकांना शक्य होत नाही. मग काय करायचं? निसर्गाचा तो धीर कसा मिळवायचा?
हा मुद्दा महत्वाचा आहे आणि लेखक प्रत्यक्ष निसर्गात जाण्यावर भर देतातच. म्हणजे अगदी बागेत थोडा वेळ घालवणं किंवा झाडांकडे बघणं सुद्धा पुरेसं आहे असं ते म्हणतात.
हम्म.
पण समजा ते शक्य नसेल तर निसर्गाच्या तत्वांचं मनन करायला सांगतात.
निसर्गाची तत्व म्हणजे?
बदल स्वीकारण्याची क्षमता आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक गोष्टीला तिचा वेळ देणं.
अच्छा.
आपण आपल्या कामात, विचारांमध्ये ही तत्त्व आणू शकतो का याचा विचार करायचा. निसर्गाच्या कार्यामागे जी एक शांत शक्ती आहे ना, ती आपल्या आतही आहे. तिला फक्त जागृत करायची गरज आहे.
म्हणजे फक्त बाहेरच्या निसर्गाकडे नाही, तर आतल्या त्या तत्वांकडे लक्ष द्यायचं.
अगदी.
कदाचित निसर्गाचा एखादा फोटो बघून किंवा निसर्गाचे आवाज ऐकूनही शांत वाटू शकतं. मुख्य उद्देश त्या निसर्गाच्या अविचलतेशी, त्या स्थिरतेशी जोडलं जाणं हा आहे.
हे मनारिक आहे, म्हणजे निसर्गाचं तत्वज्ञान समजून ते आपल्या जीवनात आणायचा प्रयत्न करणं. ठीक आहे. आणि तिसरा टप्पा कोणता?
तिसरा टप्पा आहे प्रार्थना आणि विश्वास.
प्रार्थना आणि विश्वास.
हो, लेखक म्हणतात की कधीकधी फक्त आपल्या बुद्धीच्या जोरावर किंवा प्रयत्नांनी संयम टिकवणं खूप कठीण होतं, कारण अनेक गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर असतात.
हे खरंय.
अशावेळी एका मोठ्या शक्तीवर, तुम्ही तिला देव म्हणा, निसर्ग म्हणा किंवा विश्वशक्ती म्हणा, तिच्यावर विश्वास ठेवणं खूप मदत करतं.
हा मुद्दा अनेकांना भावनिक किंवा आध्यात्मिक वाटू शकतो. लेखक याला फक्त धार्मिक दृष्टिकोनातून बघतात का? म्हणजे ज्यांचा देवावर विश्वास नाही त्यांनी काय करावं?
नाही, लेखक इथे प्रार्थना शब्द वापरतात, पण त्यांचा भर श्रद्धेवर आणि समर्पणावर जास्त आहे असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे समर्पण भाव.
हो, त्यांनी एक मानसिक प्रार्थना किंवा विचाराचा नमुना दिलाय. हे प्रभू किंवा हे विश्वा, मी माझा वेळ, माझ्या चिंता तुझ्या हाती सोपवतो सोपवते. मला खात्री आहे की योग्य वेळी माझ्यासाठी जे चांगलं आहे ते मला नक्की मिळेल.
हं.
यात महत्त्वाचा भाग आहे सोपवून देणे आणि विश्वास. तुम्ही कुठल्याही परंपरेत असाल किंवा नसाल तरी जीवनात काही गोष्टी आपल्या आकलनाच्या पलीकडे आहेत आणि त्या एका मोठ्या योजनेनुसार घडतात असा विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करणं हे संयमासाठी चांगलं आहे असं लेखकाचं मत आहे.
आणि याने काय होतं?
याने मीच सगळं नियंत्रित करतो, करते या भावनेतून येणारा ताण कमी होतो.
म्हणजे एक प्रकारचा भार हलका होतो.
अगदी. आणि याच श्रद्धेचा, याच समर्पणाचा परिणाम म्हणजे एक विलक्षण आंतरिक शांतता मिळते असं लेखक म्हणतात. जेव्हा आपण परिस्थिती स्वीकारतो आणि फळावरचं आपलं नियंत्रण सोडून देतो, तेव्हा मन आपोआप हलकं होतं. मग संयम बाळगणं सोपं जातं.
हे तीन टप्पे, विचारांची तपासणी, निसर्गाकडून शिकणे आणि विश्वास किंवा समर्पण, खरंच खूप विचार करायला लावणारे आहेत आणि कृतीत आणण्यासारखेही. बरं, आता लेखकाने यातून काही महत्वाचे मुद्दे परत अधोरेखित केले आहेत ना?
हो, केले आहेत.
पहिला मुद्दा त्यांनी सांगितला आहे की घाई गडबडीत मिळवलेलं यश टिकत नाही, पण संयमाने मिळवलेले यश शाश्वत असतं. हे शाश्वत का असतं असं त्यांना वाटतं?
कारण लेखकाच्या मते संयमाने मिळवलेल्या यशाचा पाया मजबूत असतो.
अच्छा.
कारण ते यश मिळवताना व्यक्ती फक्त धावत सुटलेली नसते, ती प्रत्येक टप्प्यावर विचार करत, शिकत, अनुभव घेत पुढे गेलेली असते.
हम्म.
त्यामुळे त्या यशासोबत एक प्रकारची समज, एक परिपक्वता येते. घाईतलं यश म्हणजे लॉटरी लागल्यासारखं असू शकतं, पण ते सांभाळायला शहाणपण नसेल तर ते टिकणार नाही.
बरोबर.
संयम फक्त यशच देत नाही, तर ते यश टिकवण्याची आणि वाढवण्याची क्षमता पण देतो.
दुसरा मुद्दा पण खूप महत्वाचा आहे, कारण गैरसमज होऊ शकतो. ते म्हणतात, संयम म्हणजे दुर्बलता नाही, तर ते खरं सामर्थ्य आहे.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
कारण संयमी माणसाला अनेकदा पॅसिव्ह किंवा काहीच न करणारा समजलं जातं. मग हे सामर्थ्य कसं?
लेखक म्हणतात की संयम म्हणजे भावनांच्या किंवा परिस्थितीच्या आहारी न जाणं.
हम्म.
राग आला, मोह झाला, भीती वाटली की लगेच प्रतिक्रिया देणं सोपं असतं.
हो, ते तर पटकन होतं.
पण थांबणं, विचार करणं आणि मग शांतपणे प्रतिसाद देणं यासाठी प्रचंड आत्मनियंत्रण लागतं. हेच खरं सामर्थ्य आहे.
अच्छा, म्हणजे आवेग दाबणं नाही, तर त्यांना समजून दिशा देणं.
अगदी. ही एक सक्रिय निवड, ॲक्टिव्ह चॉईस आहे, निष्क्रियता नाही. दुर्बळ माणूस प्रवाहाबरोबर जातो. संयमी माणूस विचारपूर्वक ठरवतो कधी कृती करायची आणि कधी थांबायचं. ही निवड करण्याची शक्तीच सामर्थ्य आहे.
आणि तिसरा मुद्दा ज्ञानाशी संबंधित आहे. लेखक म्हणतात, जो संयम शिकतो तोच खरा ज्ञानी ठरतो. संयम आणि ज्ञानाचा संबंध कसा जोडतात लेखक?
ज्ञानी व्यक्तीला वेळेचं महत्त्व कळलेलं असतं, असं लेखकाचं म्हणणं आहे.
हम्म.
तिला कळतं की प्रत्येक गोष्टीची एक नैसर्गिक वेळ असते आणि ती येईपर्यंत धीर धरायला हवा. घाई ही अज्ञानातून किंवा अपरिपक्वतेतून येते.
अच्छा.
ज्ञानामुळे वस्तुस्थितीचं भान येतं, मोठ्या चित्राकडे बघण्याची दृष्टी येते. त्यामुळे तात्कालिक लाभापेक्षा दूरगामी परिणामांचा विचार करण्याची क्षमता वाढते आणि ही क्षमता संयमातूनच येते.
म्हणजे ज्ञानी माणूस जाणतो की कधीकधी थांबणं हीच योग्य कृती असते.
बरोबर. वेळेचा आणि जीवनाच्या नैसर्गिक लयीचा आदर करणं हेच ज्ञानाचं लक्षण आहे आणि ते संयमाशिवाय शक्य नाही, असं लेखक मानतात.
म्हणजे संयम हा केवळ एक गुण नाही, तर ज्ञानाकडे आणि परिपक्वतेकडे नेणारा एक मार्ग आहे.
अगदी बरोबर. या सगळ्या चर्चेचा सार काढायचा झाला तर संयम हा फक्त एक चांगला गुण नाहीये, तर ते जीवनात यशस्वी, समाधानी आणि शांत राहण्यासाठीचं एक आवश्यक साधन आहे, एक जीवनशैली आहे.
नाही. खरंय. आजच्या या इन्स्टंट जगात हा विचार खूप वेगळा आणि महत्वाचा वाटतो.
हो, तो आपल्याला एक अधिक संतुलित आणि सखोल दृष्टिकोन देतो.
आणि म्हणूनच लेखाच्या शेवटी लेखक एक आवाहन करतात, बरोबर? एक निश्चय करायला सांगतात.
हो, ते म्हणतात, आजपासून स्वतःशीच ठरवा, मी घाई करणार नाही, अनावश्यक उतावीळपणा टाळीन, मी संयम बाळगीन.
हम्म.
आणि यामागे एक विश्वास ठेवायला सांगतात की प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य वेळ ठरलेली आहे, ती आल्यावर ती गोष्ट घडणारच आहे. ह्या वेळापत्रकावर विश्वास ठेवणं हीच संयमाची गुरुकिल्ली आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांच्या आधारे बऱ्याच गोष्टी शिकलो.
हो.
आपण पाहिलं की घाई करणं, उतावीळ होणं कसं हानिकारक ठरू शकतं.
संयमाचा खरा अर्थ फक्त वाट पाहणं नाही, तर योग्य वेळेची वाट पाहताना स्वतःला स्थिर ठेवणं आहे.
बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे संयम वाढवण्यासाठीचे तीन मार्ग: विचारांचं परीक्षण, निसर्गाकडून प्रेरणा आणि विश्वास किंवा समर्पण.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की लेखकांनी संयमाला निसर्गाच्या लयीशी आणि मोठ्या वेळापत्रकावरील विश्वासाशी जोडला आहे.
हं. हं.
तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की जर आपण खरंच संयम वाढवला तर वेळेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
अच्छा, म्हणजे?
म्हणजे आज वेळ म्हणजे सततचं दडपण वाटतं आपल्याला, नाही का?
हं. हो.
डेडलाईन, कामांची गर्दी, काहीतरी हातून सुटते असं वाटतं.
हो, हे तर नेहमीचच आहे.
पण संयमामुळे हाच वेळ कदाचित दडपणाचा स्रोत न राहता एका मोठ्या योजनेवरील विश्वासाचा आधार बनू शकेल का? वेळ शत्रू न वाटता मित्र वाटू शकेल का? यावर विचार करायला हवा.
निश्चितच. हा विचार प्रत्येकाने नक्की करावा. आजच्या या विचारप्रवर्तक चर्चेसाठी इथेच थांबूया.